राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये.
छान अशी आपली पालकाची भाजी आलेली आहे, त्याच्यामुळे म्हणलं आज आपण गरम गरम पालकाचे भजेच बनवू. काय बनवायचं, पालकाचे भजे बनवायचे का पालकपुरी बनवायची?
नाही, पालकपुरी बनवू एखाद्या दिवशी. आज मस्त गार वातावरण आहे, तर गरमागरम भजीच बनवू पालकाच्या.
बरं, हे आपलं मोहरीचं झाड आहे. आपण लहान असताना याच्या पानाची भाजी बनवली होती. आता भरपूर अशा शेंगा आलेल्या आहेत त्याला आणि आपल्याला मोहरी पण भरपूर होईल. किती छान दिसते पा.
हो, एकच झाड आहे पण मोरी भरपूर होईल बरं का.
हो, घेऊ का हे कोबी?
मोठा आहे का?
हो, खूप मोठा आहे.
बरं बरं चालेल.
चिखलाचा हात लागलाय त्याला.
किडका वगैरे नाही ना कोबी बिलकुल?
नाही नाही, अजिबात नाही. तर चला मस्त असे गरम गरम भजे बनवू. पालक बारीक चिरून घ्यायचा आहे.
राम, काय खायचं? पालक भजे कसे लागतात खाण्यासाठी? छान.
राम अजिबात लाजत नाही बरं का. रोहित तनू लाजते तर पण तो अजिबात लाजत नाही. तो पा कसा टकलवून पाहतोय.
राम इकडे बघा. भाग्यश्री मावशीला भाज्या बनवता येतात ना? अयो हा, मावशी कशा भाज्या बनवती? छान.
कोथिंबीर मिरची धुवून घेतली.
राम बाळ बघत आहे आता भाजीची वाट बरं का भाग्यश्री.
हो, हा राहू दे बाळा.
राम, भजी कशी बनवती मावशी? छान.
भाजी स्वच्छ धुवून आणली दोन पाण्यानी. बारीक चिरून घेतलंय बरं का. हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. मस्त तिखट चरचरीत आपल्याला भजे बनवायचे. कोथिंबीर, एक चमचा भर जिरे, थोडीशी हळद, एक चमचा भर ओवा, चवीनुसार मीठ. आपण अगोदर हे सगळं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये टाकून घेऊ बेसन पीठ. सगळं मिक्स करून घेऊ. पाणी लगेच घालायचं नाही बरं का याच्यामध्ये. भाजीला सुद्धा पाणी आहे आणि मिठाचं पण पाणी सुटतं.
याच्यामध्ये टाकून घेऊ आता खाण्याचा सोडा आणि परत चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पीठ अशा पद्धतीने करायचंय आपल्याला, जास्त पातळ पण नाही करायचं. आपलं पीठ तयार झालंय. तेल गरम झालंय, आपण मिरच्या तळून घेऊ.
नागिनीच्या पानाचा वेल आहे मंडळी, बघू शकता किती सुंदर असा वेल आहे.
मिरचीवर मीठ टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झालंय, आपण आता भजे सोडून घेऊ.
तेल गरम असल्यामुळं रामला थोडंसं बाजूलाच केलं कढईपासून, कारण की लहान मुलांची काळजी घेतलीच पाहिजे तेलापासून.
असे छान छान सोडायचे इथं.
भाग्यश्री पण आपल्या भज्यांचा खूपच सुगंध आलाय बरं का छान.
हो, मस्त असे भजे तळले तर काढून घेऊ.
भज्यांचा कढईमध्येच खडखड आवाज येत आहे बरं का भाग्यश्री.
हो, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. कसे हिरवेगार दिसतंय, मस्त आहे ना.
वा वा वा, आणि लईच कुरकुरीत झाले असावं भज्या आता.
आपला हे पण घाणा तळून झालाय.
राम, कसं काय झाले बाळा भजे? छान.
त्याला गार होस तर दम निघा ना हो.
काका मी खाऊ? दोन तीन खाल्ले मी पण मंडळी, लई छान झाले बरं का भजे. भाग्यश्री खूपच छान झाले बरं का आजचे भजे.
हा, चवदार झाले ना.
हो, लई चवदार आणि खडखड झाले, अजिबात तेल वगैरे काही नाही आपल्या भज्यामध्ये.
बाई घ्या आपल्या गरम गरम भाजीची चव. राम, अजून एक देऊ बाळा तुला?
आई सोबत खाता आहे ना राम.
अजून एक देऊ?
आणि इकडं दोन घाणे तळायचं काम चालू आहे मस्तपैकी आता. आई सांगा ना आपल्या भजीची चव.
तुम्ही पण घ्या ना हो गरम गरम.
हो हो, कसे काय झाले आई भजे?
लय छान झाले, एकदम कुरकुरीत,
खूपच छान झाले ना
खूपच छान झाले,
आई? कस काय भजे पण छान आहेत ना?
लय छान झाले.
मंडळी या आठवणीने भजे खाण्यासाठी वडील पण आलेले आहेत. तनू आहे, दादा आहे. ए तनू बाळा चला.
तेल नाही राहिलं हो भाज्यांमध्ये,
नाही नाही अजिबात नाही. हं.
कुरकुरीत झालेत ना मस्त.
हम्म. आई कस काय झाले? तेल वगैरे राहिलं का भाज्यात?
नाही नाही, एकदम छान झाले.
अण्णा भारीत का भजे? कसे
एकदम कुरकुरीत मऊ.
मऊ झाले भजे? बघू शकता अजिबात तेल वगैरे नाही, आतून मऊ आणि जाळीदार झालेत बरं का भजे. राम आपल्याला अजून घ्यायचे भजे. बसा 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 बसा, अजून खायचे ना? बस बस बघ गिसरी.
तर मस्त असे आपले सगळे भजे तळून झाले तर आणि सगळे गरम गरम खायला बसले तर सगळ्यांना आवडले तर चवदार झाले ना बाई.
ना
अण्णा कसे लागले?
एकदम चविष्ट झाले तर.
चांगले लागले ना? आणि तेलकट अजिबात झालेले नाहीत बरं का. जर आपले लहान लेकरं पालकाची भाजी खात नसतील ना तर त्यांना पालक पुऱ्या बनवून द्या किंवा असे भजे बनवून द्या, पालकाचे धपाटे बनवून द्या, ते आवडीने खातील.
मंडळी पण आज मन असं प्रसन्न झालं बरं का पालक भजी खाऊन, बरोबर नाही?
हो, खूप दिवसातून भजे केलेत ना आज.
खूप दिवसातून भजे केले. शेतात पालक होता पण काम अभावी जमतच नव्हतं. पालक भाजी तर नेहमी बनवायचो आणि आपण गरगट्टा भाजी सुद्धा दाखवली बघा तुम्हाला, ती खूप छान झाली ती. भरपूर ताईच्या आणि दादाच्या कमेंट आल्या की भाग्यश्री ताई खूपच छान भाजी बनवली, मिक्स भाजी होती ना ती.
हो, मिक्स भाजी होती.
हो तर चला तुम्ही पण असे पालक भजे नक्की बनवत जा आणि नक्की खात जा बरं का. आणि तुमचे भजे कसे झाले ते सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवत जा.
आपला भज्याचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका बरं का. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.